श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे वृषभ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज 7 सप्टेंबर 2025, वार रविवार. आजची तिथी भाद्रपद शुक्ल पौर्णिमा रात्री 11:35 पर्यंत. नक्षत्र शततारका, योग आहे सुकर्मा, करण विष्टी, राहू काळ 5:08 ते 6:34. वृषभ राशीवाल्यांनो, आज शुक्र तुमचा कारक ग्रह आहे आणि पौर्णिमेच्या तेजामुळे तुमचं आकर्षण आणि ऊर्जा वाढणार आहे. पण चंद्रग्रहणामुळे आज अचानक मूड स्विंग होऊ शकतो. नातेसंबंध आणि कामात संयम ठेवा. पितृपक्ष असल्याने दानधर्म तुमच्यासाठी शुभ आहे. दिवस आजचा थोडं थांबा मग पुढे चला असं सांगतोय. आज ऑफिसमधले टार्गेट्स हाताळताना थोडं ताण येईल. सहकाऱ्यांची मदत घ्या, काम हलकं होईल. बिझनेसमध्ये नवी डील आज न घेणं उत्तम. कला, बँकिंग आणि शेती क्षेत्रातल्या वृषभ राशीच्या लोकांना आज थोडं स्थैर्य लाभेल. आज पैसे हातात येतील पण खर्च वाढतील. घरगुती जबाबदाऱ्या आणि धार्मिक विधीवर खर्च जास्त होईल. नवं कर्ज घेणं टाळा. आज केलेलं थोडं दान आर्थिक प्रवाहात शुभत्व आणेल. पुढच्या आठवड्यात धनलाभ होण्याची चिन्ह आहेत. नात्यांमध्ये गोडवा आहे, पण लहान गोष्टीवरून भांडणं होऊ शकतात. जोडीदाराशी संयमाने बोला. अविवाहितांना एखादा जुना मित्र भेटू शकतो. पौर्णिमेच्या रात्री एकत्र वेळ घालवल्यास नात्यातील गोडवा वाढेल. विश्वास वाढवण्यावर भर द्या. आज घरामध्ये धार्मिक वातावरण राहील. पितृपक्षामुळे कुटुंब एकत्र येईल. नातेवाईकांशी संवाद साधा. समाजात तुमच्या कार्याचे कौतुक होईल. दानधर्म आणि सेवा यामुळे समाधान मिळेल. वडीलधाऱ्यांचा सल्ला ऐकणं आज तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. ग्रहणामुळे झोप कमी होऊ शकते. डोळे व पचनाशी संबंधित तक्रारी वाढू शकतात. चंद्रप्रकाशात काही मिनिटं बसा. आज जास्त पाणी प्या. तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि सौम्य व्यायाम उत्तम ठरेल. पौर्णिमेचं स्नान मानसिक शांती देईल. महिला जातकांसाठी आजचा दिवस भावनांनी भरलेला आहे. घरगुती जबाबदाऱ्यांबरोबर स्वतःसाठीही वेळ काढा. आरोग्य आणि अध्यात्म यावर लक्ष केंद्रित करा. पौर्णिमेला चंद्रदर्शन करा, मन प्रसन्न होईल. धार्मिक कार्यात सहभाग घेतल्यास आत्मिक समाधान मिळेल. विद्यार्थ्यांना एकाग्रता टिकवणं आज अवघड जाईल. आजच्या दिवशी हलका अभ्यास, पुनरावृत्ती आणि नोट्स लिहिणं जास्त उपयुक्त ठरेल. स्पर्धा परीक्षांसाठी नियोजन करा, पण मोठे निर्णय पुढे ढकला.
ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याकडे लक्ष द्या. धार्मिक विधीमध्ये सहभागी व्हा. पूर्वजांच्या स्मरणाने मनाला शांतता व कुटुंबाला आधार मिळेल. आजचे उपाय. आज सकाळी सूर्याला पाण्यात गूळ आणि तांदूळ टाकून अर्घ्य द्या, कारण सूर्य प्रसन्न होईल, आत्मविश्वास वाढेल, आरोग्य व कौटुंबिक स्थैर्य मिळेल. घराच्या ईशान्य दिशेला ताजी फुले ठेवून रोज पाणी बदला. यामुळे घरातील तणाव कमी होईल, सकारात्मक ऊर्जा वाढेल. आजचा मंत्र आहे ओम नमः शिवाय. भगवान शंकराची कृपा मिळते व भीती व तणावापासून दूर होतात. या मंत्राच्या उच्चाराने श्वसन आणि हार्मोनल संतुलन होतं. आजचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे 2. आज तुमच्या भावनावर नियंत्रण ठेवा. पितरांच्या स्मरणाने केलेले दान तुमचं भाग्य उजळवेल. संयमाने काम करा. आजचा दिवस चांगला जाईल. श्री स्वामी समर्थ.